नमस्कार मित्रांनो, welcome back. आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे दुध्याची आमटी. चला तर वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया. इकडे मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये जिरा आणि मोहरी छान तडतडवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा तेलावरती चांगला परतून घेणार आहोत आपण. इथे मी दोन थोडे मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहेत आणि ते कापून घेतले आहेत. आणि दुध्याचा वापर म्हणाल तर दुधी हा मध्यम आकाराचा एकदम कवळा असा दुधी वापरला आहे ते. त्यानंतर आपण त्यामध्ये कांद्यावरती थोडीशी हिंग टाकून घेणार आहोत आणि हिंग परतून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे उभा चिरलेला टमॅटो टाकून घेत आहे. टमॅटोसुद्धा कांद्यामध्ये परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर वरून आपण मसाले टाकून घेणार आहोत. इथे मी घरातलाच लाल तिखट, हळद पावडर आणि मीठ घेतलं आहे. इथे मी कुठलेही एक्स्ट्रा वेगळे मसाले टाकत नाही आहे. गरम मसाल्याचासुद्धा वापर नाही करत आहे. आणि जर सगळ्या मसाल्यांमध्ये हल्ली काय ना काय निघतं, म्हणून मी बाहेरचे मसाले वापरतच नाही. मसाले वापरायचे झाले तर स्पायसेस अँड मोर ह्यांचे मसाले वापरते, खूप छान असतात. तुम्हाला जर हवे असतील तर नक्की मला कमेंट करा. आता ह्या मसाल्यांमध्ये आपण परतून घेतलं आहे कांद्यामध्ये मसाल्यांना. त्यानंतर त्यामध्ये आपण बटाटा टाकून घेतला आहे आणि बटाटा परतून घेतल्यानंतर वरून दुधी टाकून घ्यायचं आहे. दुधी एकदम बारीक कापून नाही घ्यायचं आहे, छान जरा मध्यम आकारात असा छोटा थोडा मोठ्या फोडी ठेवून घ्यायच्या आहेत, म्हणजे दुधी जो आहे तो शिजल्यानंतर पूर्ण गळून जातो, मग तो खायला मिळत नाही दुधी, त्यामुळे थोडासा असा मी मोठाच कापून घेतला आहे. दुधीसुद्धा मसाल्यांबरोबर आपण छान एकत्र करून घेतला आहे. त्यानंतर मी वरून थोडेसे शेंगदाणे टाकत आहे. मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा वापर करत आहे. तुम्ही इथे कच्चे असतील तर कच्चेसुद्धा टाकू शकता. त्यानंतर मी इथे एक मिश्रण बनवून घेतलं आहे. त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि बेसन असं दोन्ही एकत्र करून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलं आहे आणि ते सुद्धा यामध्ये टाकून घेत आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून थोडंसं पुन्हा पाणी त्यामध्ये टाकत आहे. दुधाला असं पाणी सुटतं, त्यामुळे भाजी शिजवताना खूप जास्त पाणी नाही टाकायचा. मी ते थोडंसं पाणी टाकून दुधी आता आपण कुकरचं झाकण लावून शिजवून घेणार आहोत. त्याआधी आपण ह्यामध्ये गूळ टाकून घेणार आहोत. गूळ आणि चिंचेचा कोळ टाकणार आहोत, परंतु चिंचेचा कोळ आहे तो भाजी शिजण्याच्या नंतर टाकायचा. आता आपण झाकण लावून हे भाजी जी आहे ती 2 ते 4 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेणार आहोत. दुधी कवळा असल्यामुळे पटकन भाजी शिजते. 2-4 शिट्ट्यांमध्ये भाजी शिजवून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता छान अशी आपली भाजी बनवून तयार झाली आहे. पुन्हा छान एकजीव करून घ्यायची आहे आणि आता आपण वरून थोडंसं चिंचेचा कोळ टाकून घेणार आहोत. चिंचेचा कोळ जर मी दुधीची भाजी शिजवायच्या आधी टाकला असता तर कधी कधी दुधी आहे तो शिजला जात नाही, म्हणून चिंच जी आहे ती नंतर टाकायची. आता मी टेस्ट करून बघते मीठ वगैरे गुळाचं वगैरे प्रमाण बरोबर झालं आहे का, आणि जर तुम्हाला काय कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आपली दुधाची आमटी बनवून तयार आहे. खूप सुंदर लागते, अप्रतिम टेस्ट येते. नक्की एकदा करून बघा, भाताबरोबर खायला खूप छान लागते. आमच्याकडे पूर्वी लग्नामध्ये ही आमटी केलीच जायची. आता कालांतराने वेगवेगळे पदार्थ आल्यामुळे आमटी तेवढी होत नाही, परंतु ही तशीच लग्नासारखी आमटी बनते. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशा झटपट रेसिपींबरोबर. तोपर्यंत बाय बाय.